नमस्कार सोनुदा.
नमस्कार.
सोनुदा, एक सेमी एकमध्ये प्रेक्षणीय लढत झाली. आपला पलाला रवीराव भटे यांचा मथुर आणि त्यासोबत पळाला महाराष्ट्र लाडका बकासूर आणि त्या अपोजिटला होती गाडी आपला सोनू शेठ भोपतराव यांचा सिकंदर आणि बगीरा. काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला माहिती होतं गाडी आमची 100% लागणार आहे, कारण की सिकंदर आणि बगीरावर मला पुरा विश्वास होता का 100% आपली सेमी पास झाला, गट पास झाला. त्या टायमाला सेमीला आमची गाडी त्यांच्या कडेला लागली, तेव्हाच मला अंदाज आला होता का 100% आपली गाडी लागणार आहे.
आता कसं काय, आता नवीनच मला वाटतं खरेदी केलेली आहे, तर काय सांगाल सिकंदरबद्दल?
हा सिकंदर बैल आपण संग्रामोदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा आणि आपला बालदिगम प्रसन्न कडाव कर्जत यांचा पार्टनरशिपमध्ये बैल आपण आत्ताच नवीन घेतलेला आहे.
हां
हा बैल होता पहिला संग्रामोदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा एक दोस्ती खातीर आपल्याला उदयदादांनी आणि वैभव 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 पाटील यांनी आपल्या दोस्ती खातीर एकदम हा बैल सिकंदर हा बैल आपल्याला दिलेला आहे. ह्या बैलाला मुंबईमध्ये बऱ्याच जणांनी प्रयत्न केले घेण्यासाठी, पण मला माझं नाव पण सोनू भोपतराव आहे, त्यांनी लक्षात ठेवावं मुंबईवाल्यांनी, कारण की त्यांनी माझा व्यवहार म्हणण्यासाठी बरेच प्रयत्न केले, बरेच किमतीला बैल मागितला.
हां
फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, मुंबईवाल्यांना एकच सांगायचं आहे का बैल कोणी आणो, मी आणो, दुसरा कोणी आणो, जर का बैल मुंबईमध्ये जर कोणी आणला असेल ना तर त्याच्या सारख्या सारख्या फोन लावून किमती करत जाऊ नका, कारण की जो बैल आणतो तो पण जीवापाड प्रेम करून बैल आणतो आणि त्याच्याकडं 2-4 मैदानं राहायला बैल का तो जीवापाड प्रेम करून त्याच्यावर जीवापाड प्रेम होतं बैलाचं. तर मला फक्त एकच सांगणं आहे का ज्यांनी फोन केला आहे मुंबईवाल्यांनी त्यांना एकच सांगणं माझं आहे का बाबा तुम्ही अशा गोष्टी माझ्याबरोबर केल्यात, पण या गोष्टी दुसऱ्या कोणाबरोबर करू नका. मी त्यांना एक हात जोडून विनंती करतो का असं करू नका, कारण की मुंबईमध्ये नियम आहे, जर एकदा कोणाकडे बैल उतरला तर तो दुसरा त्या सीझनला दुसरा बैल कोणाकडे उतरत नाही.
बरोबर.
तर माझा बैलाचा आपला व्यवहारही झाला होता, तरीसुद्धा बऱ्याच जणांचे त्यांना फोन गेले, तर त्यांना मला एकच सांगणं की असं करत जाऊ नका. एक त्यांना माझ्याकडनं एक त्यांना विनंती करतो का असं करत जाऊ नका. पण एक दादांचा शब्द होता का आपण एक सोनू भोपतरावला बैल दिला आहे, तर वैभवदादांनी आणि उदयदादांनी ह्यांनी आपल्याला बैल एकदम मन सोडून दिला, म्हणून आज मला हे बघायला भेटलं.
हां दादा, आज कुठे राजा आठवण होते की नाही? कारण की राजा आपला संघर्ष करतो, त्याचं नाव सांगण्यासाठी तुम्ही आज सिकंदर घेतला आणि तो राजाचं नाव ठेवतो, काय सांगाल त्याबद्दल?
आता काय राजा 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 आणि सिकंदर त्याच्याबरोबर आता चालतोच आणि माझं तेवढं नाव केलंच त्यांनी.
हां
एक महिना झाला आपण बैल घेतलेला, एका महिन्यातच त्यांनी नाव केलं. राजाने माझं नाव खूप केलेलं आहे. आता राजा या बघूया कसं काय.
दादा बघा ना, कारण की एक प्रेक्षणीय म्हणजे महाराष्ट्र लाडकी जोडी होती आणि त्याच्यासोबत टक्कर देणं काय कसं झालं होतं मनामध्ये?
ती पण आपली एकदम राहुलभाई पाटील हे आपले मित्रच आहेत आणि हा जो बैल आहे बकासूर मोहिलचा, तोही आपला मित्र आहे आणि सचिन शेठ घरत हे आपले आमच्या एकाच गावातले आहेत.
हां
आमचं नियोजन एकत्रही असतं बकासूरचं आणि आमचं.
हो.
तर ती गाडी मारली, आम्हाला खूप आनंद झाला. पण तो बैल आपलाच बैल आहे आणि आपण आपलाच बैल आहे, त्याबद्दल काय एवढं हे नाही आहे. पण एक आनंद असतो. आपले प्रेक्षक असतात, जोडीदार माझे मुलं असतात, मी असतो, एक वेगळा आनंद असतो त्या क्षणाला.
हां
त्या क्षणाला समजत नसतं का आपण काय करतो आणि काय नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे का त्यांना टक्कर देणं आज ऑल महाराष्ट्रामध्ये असं कोणीही नाही. तर आज आमच्या सिकंदर आणि आपला बगीराने टक्कर दिली.
एक नवीन चेहरा आला कुठे दादा नावावर रूपाला, काय सांगाल त्याबद्दल?
नवीन चेहरा म्हणता नाही येणार, दोन्ही बैलाचा नवीन चेहरा नावरूपाला आला, पण बकासूर हे बगीरा जो हा आहे हा नावरूपाला पहिल्यापासूनच आहे.
हां,
आणि मालकांचा नवीन चेहरा म्हणायला गेलो तर माझंही तुम्हाला नाव माहितीच आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे.
बरोबर. <laughs>
आणि माझ्यापेक्षा मोठं उदयदादा संग्राम उदय सिंह पाटील यांचं माझ्यापेक्षा मोठं नाव आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये असं म्हणायला गेलो तर.
बरोबर. दादा, आज चांगली लढत झाली आणि चांगला बैल पळाला. नक्की काय बघून याच्यामध्ये तुम्ही म्हणजे असं एक खरेदी हे केला?
हा बैल जो आहे मला वैभवदादा आणि आकाश खडे उकरुलचे यांनी मला सांगितलं का तू बैल ने, एक दोस्ती खातीर त्यांनी मला बैल दिला.
हां,
बैल चांगला पळायला लागला. पळायला लागल्याच्या नंतर मी त्यांना एक शब्द टाकला का आपण दोघांमध्ये ठेवू, तर त्यांनी एका शब्दामध्ये आपल्याला बैल पाठवून दिला आणि आपल्याकडे बैल राहिलेला आहे.
तर बघा ना आता असं आपले बकासूरचे मालक सचिन शेठ घरत आणि तुम्ही, आम्ही बोलतो एकच गावचे आहेत.
हो हो, 100%.
आज आपण विरोधामध्ये पडलो पण आपण उद्या एकत्र बोलू शकतो, काय सांगाल त्याबद्दल?
100. तुम्हाला मी तेच सांगितलं ना, आता मला पहिले तेच बोललो ना का बकासूर हाही आमचा आहे. आमचे मित्र सचिन शेठ घरत आणि मोईल हे आमचे मित्रही आहेत.
हां,
आमचे काय राजा होता तेव्हा पण बकासूर मुंबईमध्ये राजा आणि बकासूर पळाचा, ह्याच्यापुढेही परत एकत्र पायरा होईल. पण गाडी असं म्हणजे जल्लोष करणं आणि मारणं एक तो त्या टायमाचा क्षण तो वेगळाच असतो.
बरोबर. ते आपले म्हणजे एक उत्साह असतो आपल्या बैलांनी आपला मेहनत केली असते, मेहनतीचं फल देतो.
हा उत्साह तो वेगळाच असतो. हां, मेहनतीचं फळ आपल्याला भेटतं त्या गोष्टीचं.
बरोबर. दादा, आता राजा रिकवर झाले का आपला नक्की?
राजा रिकवर झाला आहे, पण आता राजा थोडा आरामात द्यायचा झालेला आहे अजून. बघूया.
दादा, ही काय खरेदी किंमत आहे?
ह्याची खरेदी किंमत आहे आमच्या दोघांमध्ये आहे, खरेदी झालेली आहे, आमची ॲग्रीमेंटही झालेलं आहे, स्टॅमी झालेलं आहे, बॉन्डी नोटरी झालेली आहे आमची.
हां, कारण की तुम्ही मला एकदम मागे बाईट सांगितलं की लाखाचे पुढचं बैल मला लागत नाही. <laughs>
दिला आपल्याला त्यांनी दोस्ती खातीर जमून दिलेला.
हां,
आता ते बाईटमध्ये काय प्रत्येक टायमाला असतो, पण ठीक आहे, दादांनी आपल्याला, उदय दादांनी आपल्याला दिला आहे शब्दाखातीर, एक शब्दामध्ये आपल्याला बैल दिलेला आहे, त्यामुळं किंमत ही न सांगण्यासारखीच आहे.
बरोबर. दादा, ड्रायव्हर कोणता गाडीवरती?
कार्तिक ड्रायव्हर एकविरा, त्यांनी मागे मुंबईमध्ये कडावला माझ्या गावामध्ये हीच गाडी आणली होती.
कशी गाडी आणली दादा त्यांनी? हां
आज सेमीला पण त्यांनी आणली आणि फायनलला सेमी गट सेमी आणि फायनललाही तोच आणणार आहे गाडी.
दादा, ही गाडी म्हणजे आपल्या मुंबईमध्ये पळालेली आहे का?
मुंबईमध्ये माझ्या गावामध्ये मैदान होतं आत्ता, तेव्हा बिंजोडला तेव्हा गाडी पळाली होती एक मैदान आपली.
हां हां का?
त्यांना आपला एक शब्द होता का तुम्हाला एक मैदान आपण बैल देऊ, तर त्यांचा आज शब्द त्यांना मी पुरा केला. मला बरेच चांगले चांगले पैरे आले होते, पण हाही बैल मला ह्याच्या बगीरावर मला खूप विश्वास होता आणि त्यांनी एका शब्दाखातीर 2 टाईम आपल्याला बैल दिला होता, म्हणून त्याला आपण आज बैल दिला, आज आपण त्याला बैल दिला.
हां. कारण बगीरा मुंबईमध्ये भरपूर नाव आहे आता.
हो, बगीरा मुंबईमध्ये पण आणि इकडे पण खूप नाव आहे त्याचं.
दादा, किती आधी बैल होता आपला?
आत्ता तिसरा दात लावला आहे.
तिसराच नाव आहे का? ठीक आहे दादा, खूप सारे शुभेच्छा आणि असंच नाव करत राहो ही तुम्हाला एकचरणी प्रार्थना.
धन्यवाद. नक्कीच नक्कीच, धन्यवाद.